तुम्ही याआधी कोबीचे कुरकुरीत मंचुरियन किंवा सोयाबीन कुरकुरीत मंचुरियन नक्कीच खाल्ले असेल, पण आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीत बटाट्याचे कुरकुरीत मंचुरियन कसे बनवायचे ते बघणार आहोत. बटाट्याचे हे कुरकुरीत मंचुरियन तयार करण्यासाठी अजिबात बटाटा उकडून घ्यावा लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात सगळ्या कुटुंबासाठी फक्त 3 बटाट्यांपासून सगळ्या कुटुंबासाठी पोटभर मंचुरियन तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे कुरकुरीत मंचुरियन बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 3 मध्यम आकाराचे किंवा पाव किलो प्रमाणात आपण इथे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. अजिबात उकडावे वगैरे लागत नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपण याची सालं काढून घेणार आहोत. तर सिम्पली बटाट्याच्या सालणीने किंवा सुरीने आपण याची पातळ सालं काढून घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कपाचं किंवा वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी चिन्हं तुम्हाला मोजूनसुद्धा सांगितलेली आहे, म्हणजे ते अजिबात तुमचं चुकणार नाही. तिन्ही बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहे. एका मोठ्या वाडग्यामध्ये भरपूर साधं पाणी घ्यायचं आहे आणि मोठ्या किसणीने आपण हा बटाटा यावर किसून घेणार आहोत. घरामध्ये छोटी किसणी असेल तर छोट्या किसणीवर सुद्धा तुम्ही करू शकता, पण मोठ्या किसणीवर केलं की मस्त त्याला लच्छे येतात आणि दिसायला अगदी छान दिसतं. बाकी तुमची आवड, जसं तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मला तर माहीतच आहे बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, तर हे मंचुरियन बनवण्यासाठी आपल्याला अजिबात बटाट्याचा स्टार्च नको, फक्त किसून घेतलेला कोरडा बटाटा हवा आहे. आता काय करायचं आहे, हे सुरुवातीला 1-2 पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. तर सुरुवातीला पहिलं पाणी आपण यातलं काढून घेतलं आहे, पुन्हा साधं पाणी यामध्ये घालणार आहोत. पुन्हा हाताने थोडंसं चोळून चोळून आपण हा बटाटा स्वच्छ करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये चाळण घ्यायची आहे, यावर एखादं कॉटनचा रुमाल किंवा कोणतंही कापड घालायचं आहे आणि यावर हे बटाटा आपण वस्त्रगाळ करून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घेतल्यामुळे त्यातलं बऱ्यापैकी स्टार्च कमी होतं. असं हे वस्त्रगाळ करून घेतल्यामुळे सगळे एक्स्ट्रा पाणी यातलं निघून जातं, फक्त बटाटा आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. आता हा किसून घेतलेला बटाटा तुम्ही अगदी तासभर जरी असाच ठेवला तरी हा अजिबात काळा पडणार नाही. बटाट्यामधलं स्टार्च असतं त्यामुळे बटाटा काळा पडतो. आता आपण यातलं सगळं स्टार्च काढून घेतलेलं आहे. असा हा कोरडा कुरकुरीत आपल्याला बटाटा मंचुरियनसाठी मिळालेला आहे. इथे आपण अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतली आहे, जी अजिबात तिखट नसते, मात्र मंचुरियनला छान लाल भडक रंग येण्यासाठी मदत होते. तुम्हाला तिखट थोडं आवडत असेल तर थोडंसं वेगळं चिली सॉस किंवा रोजच्या वापरातलं साठवणीचं थोडं तिखट तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. घरामध्ये जर उपलब्ध असेल तर अर्धा चमचा आपण इथे सोया सॉस वापरणार आहोत, ज्याने तुमच्या मंचुरियनला विकत मिळतात तसे छान स्वाद येईल. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. सोया सॉस नसेल तर न घालता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. सुरुवातीला घातलेले सगळे मसाले बटाट्यांमध्ये आपण छान एकजीव करून घेतलेले आहे. रंग बघू शकता, अगदी छान मस्त आलेला आहे.
कोणत्याही प्रकारचा खाण्याचा रंग न वापरता काश्मीरी मिरची पूड वापरल्यामुळे असा हा छान लाल भडक मंचुरियनसारखा याला रंग येतो. 3 बटाटे असतील किंवा साधारणतः कपाने मोजाल तर 1.5 कप तुमचा किसून बटाटा असेल तर त्याला बरोबर अर्धा कप किंवा 50 ग्राम प्रमाणात इथे आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर सिम्पली जाड पोहे असतात, कपभर घ्यायचे, मिक्सरला बारीक पूड तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा तांदूळाचं पीठ जरी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. ज्या कपने अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे अगदी त्याच कपने बरोबर पाव कप आपण इथे मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ जरी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस हाताने छान आपण गोळा होईपर्यंत मळून घेणार आहोत. लक्षात असू द्या, जरी तुम्हाला सुरुवातीला मळताना कोरडं वाटत असेल जरी हाताच्या उभेने याला छान पाणी सुटतं, अजिबात वेगळं तुम्हाला यामध्ये पाणी वापरावं लागत नाही आणि आपसूक असा हा परफेक्ट गोळा तयार होतो. तर घेतलेली सगळी जिन्नस अगदी परफेक्ट आहेत म्हणून असा हा छान गोळा तुमचा तयार झालेला आहे. आता मंचुरियन तळण्यासाठी एका बाजूला कढईमध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे पिठाची तयारी होईपर्यंत तेलही मस्त तुमचं तयार होतं. तेल गरम होईपर्यंत मंचुरियन कसे घालायचे ते बघूया. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं आहे आणि एक छोटे छोटे असे गोळे आपण करून घेणार आहोत. आता हे गोळे करत असताना अगदीच गोल गोल न करता असे हे ओबडधोबड किंवा रफली आपण असे गोळे तयार करणार आहोत. आणि शक्यतो छोटे छोटेच मंचुरियन करा, म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये छान कुरकुरीत तुमचे मंचुरियन तयार होतील. कडकडीत तेल गरम झालेलं आहे. आता सुरुवातीच्या घाण्यामध्ये एक 7 ते 8 आपण इथे मंचुरियन सोडलेले आहेत. मंचुरियन सोडत असताना अजिबात घाई करायची नाही, अगदी निगुतीने आणि मध्यम आचेवर याला छान 2 मिनिटे एका बाजूने आपण करून घेतलेलं आहे. थोडेसे वर तरंगू लागतात, असे तरंगायला लागले की बाजू उलटून घेणार आहोत. सुरुवातीचं कडकडीत तेल गरम, नंतर मध्यम आचेवर एका बाजूने करून घेतले, दुसऱ्या बाजूने मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटं, तर असं हे साधारणतः 5-6 मिनिटं दोन्ही बाजूने आपण असे हे छान कडक कुरकुरीत किंवा लालसर रंग होईपर्यंत आपण तळून घेतलेलं आहे आणि हे एका ताटावर आपण काढून घेतलेलं आहे. सेम पद्धतीने आणखीन एक आपण इथे घाणा घातलेला आहे. आता घेतलेला जिन्नस साधारणतः 25 ते 30 तुमचे हे मंचुरियन तयार होतात. तुम्ही अगदी छोटे छोटे करत असाल तर थोडे जास्त होतील, थोडे मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. तुम्ही ज्या साईजचे करताय तर त्यानुसार तुमचे हे मंचुरियन तयार होतील. आपण असे हे मध्यम आकाराचे असे हे छान करून घेतलेले आहे. आपण घेतलेल्या पिठापैकी अर्ध्या पिठाचे आपण हे मंचुरियन तयार केलेले आहे. अर्धा पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवून दिले, अगदी गरमागरम कुरकुरीत नंतर करूया. असे हे तुमचे बटाट्याचे कुरकुरीत नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचे मंचुरियन खाण्यासाठी तयार झालेत. नेहमी नेहमी तेच तेच मंचुरियन खाऊन कंटाळा आला असेल तसं हे झटपट होणारे बटाट्याचे मंचुरियन तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. लच्छे तुम्ही इथे बघू शकता किती मस्त आलेला आहे, बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून मस्त जाळीदार सॉफ्ट तुमचे हे मंचुरियन खाण्यासाठी तयार आहे. शेजवान सॉस बरोबर असेल, टोमॅटो केचप बरोबर किंवा नुसतंच खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.